नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक महत्त्वाची माहिती बघणार आहोत. ही माहिती बांधकाम कामगार संघटना या योजनेविषयी आहे. ही अत्यंत महत्त्वाची माहिती असल्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. आता बांधकाम कामगारांसाठी मोठी खुशखबर आहे, कारण त्यांना अजून एक नवीन दहा वस्तू या मोफत दिल्या जाणार आहेत. आता त्या कोणत्या वस्तू असणार आहेत हे आज संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, तसेच हा व्हिडिओ नीट समजावून घ्या. आता मित्रांनो, सरकारने बांधकाम कामगारांसाठी वेगवेगळ्या योजना या आणल्या होत्या. त्यात अजून एक नवीन दहा वस्तू सरकारने देण्याचे ठरवले आहे. या दहा वस्तूंना आपल्या भाषेत आपण इसेन्शियल किट देखील म्हणू शकतो. आता हा किट कोणाला मिळणार आहे तसेच यामध्ये कोणकोणत्या वस्तू असणार आहेत ते आपण पुढे व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आता मंडळाअंतर्गत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक वस्तूंचा संच यामध्ये कोणकोणत्या वस्तू असणार आहेत ते आपण आता समजून घेणार आहोत. यामध्ये सर्वात पहिला जी वस्तू मिळणार आहे ती म्हणजे प्लॅस्टिकची चटई. यानंतर असणार आहे धान्य साठवण्याची कोटी. या कोटीची क्षमता पंचवीस किलो इतके धान्य बसू शकेल इतकी कोटी ही असणार आहे. यानंतरची जी वस्तू आहे ती म्हणजे पत्र्याची पेटी. अशा या तीन महत्त्वाच्या वस्तू दिल्या जाणार आहेत. तसेच आपण पुढे देखील पाहणार आहोत की अजून कोणकोणत्या वस्तू आपल्याला मिळणार आहेत. यानंतरची पुढची जी वस्तू असणार आहे ती म्हणजे बावीस किलो इतके धान्य बसेल इतकी बावीस किलोची धान्य साठवण्याची कोटी आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेलच की धान्य साठवण्याची कोटी आपल्याला दोन मिळणार आहेत. यामध्ये एक पंचवीस किलोची असणार आहे आणि एक बावीस किलोची असणार आहे. यानंतरच्या वस्तू आहेत त्या म्हणजे घरउपयोगी वस्तू असणार आहेत. आपल्याला बेडशीट, चादर तसेच ब्लँकेट या तीन अत्यावश्यक वस्तू आपल्याला ज्या घरामध्ये वापरण्यासाठी आपल्याला या किटमधून मिळणार आहेत. तसेच साखर ठेवण्यासाठी आणि चहा पावडर ठेवण्यासाठी असे आपल्याला दोन डबे मिळणार आहेत. साखर साठवण्यासाठीचा डबा हा एक किलोचा साखर बसेल इतका डबा आपल्याला मिळणार आहे. यानंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला वॉटर प्युरिफाय भेटणार आहे, ते पण अठरा लिटर क्षमतेचे इतके असणार आहे. तर मित्रांनो, या आपल्याला दहा महत्त्वाच्या घर उपयोगी वस्तू भेटणार आहेत. तर मग या दहा वस्तू कशा भेटायच्या, तर यासाठी तुम्हाला एक अर्ज करावा लागणार आहे. तो आता अर्ज कसा करायचा हे देखील आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत.
या अत्यावश्यक दहा वस्तूंचा अर्ज करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला इसेन्शियल किट या वेबसाईटवर तुम्हाला जायचे आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला बी ओ सी डब्ल्यू कामगार क्रमांक हा टाकायचा आहे. आता तुम्हा सर्वांना हा प्रश्न पडला असेल की हा क्रमांक कुठून मिळवायचा, तर मित्रांनो सर्वात आधी तुम्हाला गुगलवर जाऊन Maha B O C W profile log in असे टाकून तुम्हाला सर्च करायचे आहे. यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम जी वेबसाईट दिसेल ती तुम्हाला क्लिक करायची आहे. यानंतर तुम्हाला तिथे तुमचा आधार क्रमांक व मोबाईल नंबर विचारला जाईल. तो मोबाईल नंबर तसेच तुमचा आधार क्रमांक नीट टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला तिथे खाली एक ऑप्शन दिसेल, तो म्हणजे प्रोसीड फॉर्म. या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर एक मेसेज येईल. तो मेसेज तुम्हाला ओपन करून जो ओ टी पी येईल तो ओ टी पी तिथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. यानंतर लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दिसेल. तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला बी ओ सी डब्ल्यू कामगार क्रमांक तिथे टाकायचा आहे. तो नंबर तिथे टाकल्यानंतर तुम्हाला पुन्हा एक मेसेज येईल. तो मेसेज ओपन करून जो ओ टी पी येईल तो ओ टी पी तुम्हाला तिथे टाकून व्हेरीफाय करायचे आहे. यानंतर तुमच्या स्क्रीनवर तुमची सर्व पर्सनल माहिती तिथे तुम्हाला दिसेल, ती तुम्ही नीट पाहू शकता. यानंतर त्याच्याच खाली तुम्हाला शिबिर म्हणून एक ऑप्शन दिसेल, तिथे तुम्हाला तुमचा कॅम्प निवडायचा आहे. यानंतर खालच्या बाजूस तुम्हाला अजून एक ऑप्शन दिसेल, तो म्हणजे अपॉइंटमेंट डेट. तर तुम्हाला तुमच्या वेळेनुसार तुमची अपॉइंटमेंट डेट निवडायची आहे. यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंटची प्रिंट म्हणून ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही ती प्रिंट काढून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर तुमच्या अपॉइंटमेंटची सर्व माहिती दिसेल. ती प्रिंट काढल्यानंतर ज्या तारखेला तुमची अपॉइंटमेंट आहे त्या तारखेला त्या पट्ट्यावर जाऊन तुम्ही तुमची ती भांडी घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला या अत्यावश्यक दहा वस्तूंसाठी अर्ज तुम्ही घर बसल्या करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या दहा भांडीचा फायदा घेता येईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.